श्री स्वामी समर्थ दंडवत आणि प्रणाम. या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. केंद्रामध्ये सप्ताह सेवा सुरू होतात. या सप्ताहामध्ये आपण गुरुचरित्र पारायणासाठी बरेच जण बसतात, परंतु ज्यांना 7 दिवसाचं पारायण होत नाही अशांनी काय करायचं? त्यांची खूप इच्छा आहे परंतु 7 दिवस वेळ देऊ शकत नाहीत, तर त्यांनी 3 दिवसाचं पारायण कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. कारण खूप जणांना केंद्रामध्ये जाऊन पारायण करणं शक्य होत नाही, त्यामुळे त्यांनी घरीच पारायण करतात. तर बऱ्याच वेळा किंवा बरेच जण असं म्हणतात की दत्तधाम जिथं आहे तिथं जाऊन आपण 3 दिवसाचं किंवा 1 दिवसाचं पारायण करू शकतो, फक्त घरी आपण 7 दिवसाचंच सप्ताह पाळून पारायण करू शकतो तसं म्हणतात, परंतु 3 दिवसाचं पारायण घरी करायला काहीच हरकत नाही. आणि मी ते एक दोन महिन्याला एक या पद्धतीनं मी 3 दिवसाचं पारायण केलेलं आहे, त्यामुळं तुम्ही पण करू शकता. कारण तुमची जर खूप तीव्र इच्छा असेल आणि पारायण जर तुम्हाला करायचं असेल, कारण आयुष्यात येऊन गुरुचरित्र पारायण एकदा तरी करावं असं म्हणतात, कारण हा 5वा वेद आहे आणि ह्या दिव्य ग्रंथाचं पारायण जर तुमच्याकडून म्हणजे घडायचं असेल, पण ह्या काही अशा नियमांमुळे अटींमुळे जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही 3 दिवसाचं पारायण निश्चितपणे तुम्ही घरी करू शकता. तर ह्या 3 दिवसाचं पारायण करताना काय नियम आहेत, किती अध्याय घ्यायचे, जेवण काय करायचं, तर म्हणजे पारायणाची मांडणी कशी करायची, या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला यातून मिळतील. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण खूप जणांना इच्छा तर खूप असते परंतु मनात खूप शंका सुद्धा असतात. तर अशा लोकांचं शंकेचं निरसन व्हावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला 3 दिवसाचं पारायण करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. तर त्या 3 दिवसाच्या पारायणाची मांडणी कशी करायची आहे मी तुम्हाला मी ज्या पद्धतीनं करते त्या पद्धतीनेच मी तुम्हाला सांगत आहे. तर 3 दिवसाचं पारायण करताना आता काही जण गुरुचरित्र पारायण म्हटलं की त्याची एक विशेष मांडणी करतात. विशेष मांडणी म्हणजे चौरंगावरती पाटावरती महाराजांचा फोटो ठेवतात आणि कळस वगैरे बसवतात, परंतु मी यातलं काहीही करत नाही. मी ज्या पद्धतीनं करते त्याच पद्धतीनं सांगणार आहे, कारण अवाढव्य करण्याच्या नादामध्ये आपलं पारायणच राहून जाऊ नये असं मला तरी वाटतं. कारण आपल्या मनात तीव्र इच्छा आहे पारायणाची, तर ते पारायण म्हणजे ह्या सगळ्या अडचणींमुळं किंवा या सगळ्या ओझ्यामुळं तुमचं राहून जाऊ नये, त्यामुळे तुम्ही साऱ्या सरळ सोप्या मार्गाने फक्त मनात श्रद्धा असायला हवी आणि करण्यासाठी आपल्याला म्हणजे एक आतुरता किंवा एक तीव्रता असायला हवी की आपल्याला हे करायचं आहे आणि ह्या दिवसामध्ये हे करायचं आहे आणि हे झालं पाहिजे.
ही एवढी मनामध्ये तुम्ही तीव्र इच्छा ठेवून किंवा श्रद्धा ठेवून हे पारायण करू शकता. त्यासाठी विशेष मांडणीची गरज नाही, कारण आपल्या देवघरामध्ये स्वामीचं अधिष्ठान आधीच आपण बसवलेलं आहे. तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो तर असेलच, किंवा नसेल तर तुम्ही देवघरामध्ये महाराजांचा एक फोटो, मूर्ती जरी नसली, कारण मूर्तीला दररोज अभिषेक करावा लागतो. मग ह्या गोष्टी जर तुम्हाला, तुम्ही जर जॉब करत असाल, ह्या गोष्टी जर तुम्हाला शक्य नसतील तर तुम्ही महाराजांचा एक छोटा फोटो देवघरामध्ये ठेवा. देवघरामध्ये एक फोटो महाराजांचा ठेवला म्हणजे महाराजांचं अधिष्ठान तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये आलं म्हणजे आपल्या घरामध्ये आलंच. त्यासाठी ह्या पारायणासाठी वेगळ्या अशा मांडणीची काहीच गरज नाही. आपल्या देवघरामध्ये महाराजांचं अधिष्ठान आहे आणि महाराजांना देवघरासमोर बसून आपण महाराजांना विनंती करायची आहे की मी 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करणार आहे आणि ते पारायण तुम्ही पूर्ण तर करून घ्या. कारण आपण म्हटल्यानंतर काहीच होत नाही, कारण आपण आपल्या मनात इच्छा जागृत होणं यासाठी सुद्धा महाराजांचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती असावा लागतो. त्याच वेळेस आपल्या मनामध्ये हे विचार यायला लागतात की आपण सप्ताह काळामध्ये सेवा करायची आहे. इच्छा जागृत होणं या मागे सुद्धा महाराजांचाच हेतू असतो. महाराजांनाच आपल्याला त्यांच्या मार्गात न्यायचं असतं, त्यामुळे या इच्छा आपल्या मनामध्ये जागृत होतात. तर ह्या जागृत झालेल्या इच्छाचं तुम्ही दर्पण आणून घेऊन ह्या सेवा नका करू, किंवा म्हणजे एका ओझ्याखाली न करता म्हणजे तुम्ही स्वच्छंद मनाने मन निर्मळ ठेवा, श्रद्धा ठेवा आणि सेवा करायला सुरुवात करा. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या समस्या तुमच्या महाराजांच्या चरणी लीन करा आणि ते महाराज त्या सगळ्या सोडवतील यात तीळ मात्रही शंका नाही. तर मैत्रिणींनो, मग ह्यासाठी विशेष मांडणी मी तरी करत नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एका पाटावरती, चौरंगावरती महाराजांचा फोटो ठेवा, कळस करून ठेवा महाराजांच्या समोर आणि मग विधिवत एक सुपारी मांडून त्याची पूजा करून फूल, गंध, अक्षदा ह्या सगळ्या आपण ज्या पद्धतीने पूजा करतो त्या पद्धतीने त्या मांडणीची पूजा करून घ्या, ग्रंथाचं पूजन करून घ्या आणि एक दिवसाच्या पारायणाला तुम्ही सुरुवात करा. आणि हे काहीच जरी केलेलं नाही तरी एक नारळ हातामध्ये घ्या आणि ते नारळ हातात घेऊन महाराजांना विनंती करा आणि संकल्प करा की मी 3 दिवसाचं पारायण करणार आहे आणि ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी ही तुमची राहील महाराज. मी तर तयार आहे करायला, परंतु ते पूर्ण करण्यासाठी मला तुमचं पाठबळ हवं अशी विनंती करा. आणि तो नारळ मंदिरामध्ये तुम्ही महाराजांच्या फोटोच्या समोर ठेवा किंवा मंदिराच्या समोर ठेवा, तरी सुद्धा त्याला कुठल्या मांडणीची गरज नाही. तुमच्या पारायणाला सुरुवात झाली, श्री गणेशा झालं. तर आता मग हे पारायणाचं सुरुवात केल्यानंतर मग आता ह्याचे अध्याय किती वाचायचे असतात. पूर्ण गुरुचरित्र हा ग्रंथ हा 53 अध्यायाचा आहे. अवतरणिका धरून पहिल्या दिवशी तुम्हाला गुरुचरित्राचे 1 ते 22 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 23 ते 33 अध्याय वाचायचे, 23 ते 33 अध्याय वाचायचे आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी आपल्याला 34 ते 53 म्हणजे शेवटपर्यंत अवतरणिकेपर्यंत आपल्याला पूर्ण अध्याय घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला 3 दिवसाचा गुरुचरित्र पारायण करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे अध्याय वाचायचे असतात. तर हे अध्याय वाचताना आता तुम्हाला वेळ किती लागेल? जर तुम्ही नवखी असाल, नवीन असाल, म्हणजे तुम्ही गुरुचरित्र पारायण आधी 7 दिवसाचा सप्ताह केलेला असेल आणि आता 3 दिवसाचं पहिल्यांदाच करत असाल तर तुम्हाला म्हणजे 5 ते 6 तास लागतील. म्हणजे पूर्ण तुम्हाला तुमचं तन मन एकाग्र करून महाराजांशी लीन होऊन किंवा त्यांच्याशी एकरूप होऊन जेव्हा तुम्ही वाचाल ना त्यावेळेस म्हणजे पूर्ण त्या शब्दाचा, प्रत्येक शब्दाचा अर्थ जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये क्लिक होत जाईल अशा पद्धतीनं जर वाचत असाल तर तुम्हाला 5 ते 6 तास लागतील. आणि एखाद्याची जर स्पीड जास्त असेल किंवा तुम्ही बऱ्याच वेळेस गुरुचरित्र पारायण केलेलं आहे आणि 3 दिवसाचं सुद्धा पारायण केलेलं आहे अशांसाठी 3.5 ते 4.5 तास लागतात. मला 4.5 तास लागतात, कारण म्हणजे प्रत्येक भावार्थ समजून घेऊन जेव्हा वाचतो तेव्हा थोडासा वेळ लागतोच आपल्याला, त्यामुळे मला 4-4.5 तास लागतात, तुम्हाला सुद्धा तेवढे लागतील. पण जर तुम्ही पहिल्यांदाच 3 दिवसाचं पारायण करायचं म्हणत असाल तर कृपा करून तुम्ही असं करू नका, कारण जर तुम्ही यापूर्वी 7 दिवसाचा सप्ताह केलेला असेल तशाच लोकांनी, तशाच माझ्या बंधूंनी भगिनींनी 3 दिवसाचं पारायण करा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल म्हणजे गुरुचरित्र अद्याप कधीही वाचलेलं नाही आणि आताच तुम्हाला पारायण करायचे तर 3 दिवसाचं पारायण करू नका, कारण त्यासाठी बैठक चांगली असावी लागते आणि पहिल्यांदाच वाचताय त्याच्यामुळे तुम्हाला त्यातला भावार्थ सुद्धा लक्षात यायला हवा, कारण हा 5वा वेद आहे. प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळ्या महिमा सांगितलेल्या आहेत आणि त्या महिमा आपल्याला अंगीकारायच्या आहेत किंवा त्या समजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा वाचत असाल तर मी तुम्हाला म्हणते की तुम्ही पहिल्यांदा वाचत असाल तर तुम्ही निश्चित 3 दिवसाचं पारायण नका करू. जर तुम्ही सप्ताह कालावधीमध्ये किंवा सप्ताह जर गुरुचरित्र पारायणाचे केलेले असतील तर अशाच लोकांनी 3 दिवसाचं पारायण करा. मग आता हे 3 दिवसाचं पारायण करताना आहार काय घ्यायचा आहे, तर आहार तुम्हाला मी सांगितलेलाच आहे की सप्ताहाचा लॉंग व्हिडिओ आपल्याला झालेलाच आहे, त्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी माहिती, तुम्ही जर व्हिडिओ पाहिलेला असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळालेली आहे, पण जर पाहिलेला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आपल्याला आहार फक्त एक धान्य घ्यायचं आहे. एक धान्य म्हणजे पहिल्या दिवशी जर तुम्ही पोळी खाल्लेली असेल तर तुम्हाला 3ही दिवस पोळीच खायचं आहे. तुम्ही असंही करू शकता, तुम्ही एक वेळेस उपवास आणि एक टाइम जेवण असंही करू शकता. तुम्ही दिवसभर फलाहार करा आणि संध्याकाळी जेवण करा तरीही चालतं, परंतु उपाशी पोटी पारायण करू नका, कारण उपाशी पोटी पारायण केलं तर आपलं पारायणामध्ये लक्ष लागणार नाही. त्यामुळं आपल्याला महाराजांशी एकरूप व्हायचं असेल तर सुरुवातीला आपण सुद्धा स्थिर असायला हवं. जर पोटात कावळे कावकाव करत असतील आणि तुम्हाला पारायण करायचं असेल तर असं पारायण करून काहीच अर्थ नाही. त्याच्यामुळं तुमचं मन पण स्थिर आणि शांत असायला हवं. त्यामुळे तुम्ही खाऊन पिऊन पारायण करा. खाऊन पिऊन पारायण करा म्हणजे पारायण काळामध्ये तुम्ही खा, पारायणाच्या आधी पोटभर जेवण करून पारायणाला बसू नका, कारण म्हणजे आपल्याला झोप येते आणि पारायण काळामध्ये आपल्याला जांभळी येणं किंवा शिंक येणं, खोकला येणं या गोष्टी न झालेल्या बऱ्या. त्यामुळं म्हणजे तुम्ही पारायण झाल्यानंतर जेवण करा. आणि मग आता हे पारायण करायचं कधी, हे झालं खाण्याचा नियम. तर पारायण करायचं कधी, तर पारायण तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर, थोडंसं मागं पुढे झालेलं आहे कारण हे सुरुवातीला सांगायला हवं होतं, पण जसं मला क्लिक होते त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. तर ब्रह्ममुहूर्तावर हे पारायण व्हायला हवं, कारण सकाळी ही दत्तात्रय महाराजांची म्हणजे सगळ्या देवांची भ्रमंतीचा काळ असतो. ह्या काळामध्ये खूप पॉझिटिव्हिटी असती, वातावरण सुद्धा शुद्ध असतं. त्यामुळे आपण ब्रह्ममुहूर्तावर हे पारायण करावं. 3, 3:30ला, 3ला जर उठलात तुम्ही तर 4 वाजेपर्यंत तुमचं सगळं आवरून तुमची रेग्युलरची पूजा करून 4 वाजता तुम्ही पारायणाला बसलात तर 8-9 वाजेपर्यंत म्हणजे तुमचं रुटीन सुरू होईपर्यंत तुम्ही म्हणजे तुमचं पारायण संपतं. म्हणजे तुम्हाला दिवसभराचा कुठलाही व्यत्यय येणार नाही किंवा तुमच्या कामामध्ये तुम्हाला वेगळा वेळ काढावा लागणार नाही. त्यामुळे ब्रह्ममुहूर्त सगळ्यात उत्तम मुहूर्त असतो. जर पण तुम्हाला जर ब्रह्ममुहूर्तावर शक्य होत नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पारायण करू शकता. फक्त 12 ते 12:30 हा दत्तात्रय महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, जेवणाचा टाइम असतो. त्यामुळे ह्या कालावधी वगळता तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पारायण करू शकता. काही जण म्हणतात की 4 वाजेपर्यंतच पारायण करायचं, 4च्या नंतर सायंकाळी करायचं नसतं. परंतु जर तुम्ही जॉब करत असाल, तुम्हाला ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्हाला वेळच भेटत नसेल तर अशांनी तुम्ही झोपेपर्यंत सुद्धा, तुमची इच्छा आहे तर तुम्ही झोपेपर्यंत सुद्धा हे पारायण करू शकता. फक्त 12 ते 12:30 दिवसाचा हा कालावधी वगळायचा आहे. तुम्ही जर बाहेरगावी जात असाल, तुम्ही जॉब करताय आणि तुम्हाला बाहेरगावी म्हणजे हे पारायण करताना गावाची वेश ओलांडायची नाही असा नियम आहे. परंतु जर तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही तुमच्या जॉबला जाऊन संध्याकाळी घरीच परत येत असाल तर काहीच हरकत नाही, तरी तुम्ही ते एक हे करू शकतो. परंतु जर तुम्हाला पारायण काळामध्ये जर तुम्हाला बाहेरगावी जायची वेळ आली किंवा एखादा असा प्रसंग घडला आणि तुम्हाला जाणं अनिवार्य आहे, अशा वेळेस जर तुम्हाला टाळताच येत नसेल तर तुम्ही बाहेरगावी गेलात तर ते पारायण करण्यासाठी तुम्ही कुणाला तरी एक म्हणजे पारायण करण्याच्या आधीच एक माणूस एक अवेलेबल करून ठेवायचा की जेणेकरून तुमच्या अबसेंटीमध्ये तो ग्रंथ अपुरा राहिला नाही पाहिजे किंवा त्या ग्रंथाच्या वाचनामध्ये पारायणामध्ये खंड पडला नाही पाहिजे. त्यामुळं तुम्ही एक अशी व्यक्ती करायची की जर तुम्हाला अडचण आलीच तर त्या व्यक्तीने तुमचं पारायण पूर्ण करून घेतलं पाहिजे. पण हे कधी जर तुम्हाला जाणं अनिवार्य असेल अशा वेळेसच, पण पारायणामध्ये खंड पडणार नाही ह्याची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर मग आता संध्याकाळी झोपायचं कुठं, तर कॉटवरती, बेडवरती, गादीवरती आपल्याला झोपायचं नाही, तर एक मॅट टाकायची आणि जर तुम्हाला पाठीचा त्रास असेल तर त्यावरती तुम्ही सतरंजी टाका आणि खाली जमिनीवरती झोपायचं आहे. हे एक साधे सोपे नियम आहेत, हे काही म्हणजे कठीण नाहीत. आणि 3 दिवसाचं पारायण म्हटल्यानंतर तर सहज शक्य होतं. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण हे नशीबवान लोकांच्याच भाग्यामध्ये असतं असं म्हणतात, कारण म्हणजे प्रत्येकांनाच गुरुचरित्र पारायण घडतं असं नाही. तर तुम्ही घडतंय म्हणजे तुम्ही खरीच तुमचा जीव हा अधिकारी जीव आहे, त्यामुळे तुम्हाला हे पारायण करायची संधी मिळते किंवा महाराज तुम्हाला ही संधी देतात. तर ही संधी तुम्ही गमवू नका, कारण वर्षभरात कधीही पारायण केलं तरीही चालतं. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कधीही पारायण कुठल्याही महिन्यामध्ये पारायण करू शकता. सप्ताह कालावधीमध्ये दुसऱ्या सेवेसोबत किंवा दुसऱ्या सेवा कुठल्याही घडत नाहीत, परंतु तुम्हाला गुरुचरित्रच पारायण करायचं आहे तर तुम्ही हे 3 दिवसाचं असं साध्या सोप्या सरळ पद्धतीने एक श्रद्धापूर्वक हे पारायण करू शकता. तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली ही मला कॉमेंट्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. आणि 3 दिवसाचं पारायण म्हणजे महाराजांची ही सेवा करा आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या दूर करा. किंवा तुम्ही जर पारायण केलं तर निश्चित तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील. मग यात समस्या म्हटल्या की सांसारिक समस्या, सगळ्या समस्या आल्या, यामध्ये कुठलीही एक समस्या नाही. मग तुम्हाला शारीरिक त्रास असो, मानसिक त्रास असो, आर्थिक समस्या असो, कुठल्याही समस्या असो, त्या समस्यांचं निराकरण तुम्ही हातात ग्रंथ घेतलात आणि त्याचं पठण केलं, पारायण केलं तर त्या समस्या 100% सुटणार याची शाश्वती मी तुम्हाला देते. तर जेणेकरून मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी सेवा करा. जर काही अडचणी असतील तर तुम्ही जवळच्याच केंद्रामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करा किंवा त्यांना तुमच्या समस्या सांगा आणि विचारा, परंतु मोठ्या प्रमाणात सेवा करण्याचा प्रयत्न करा. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. जर माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन माहितीसोबत किंवा नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.